शहरातील प्रमोद नगरात एका बंद घरात पत्नी आणि दोन मुलांचे मृतदेह मुलां आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे यातील मयत व्यक्तीनं गळफास घेतला असून त्यांची पत्नी आणि दोघा मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले होते परिसरातील नागरिकांनी घरातून दुर्गंधी येत असल्याने मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना माहिती दिल्याने हा प्रकार उघडकीस आलाय देवपूरमधील प्रमोद नगरमध्ये राहणारे प्रवीण मानसिंग गिरासे त्यांची पत्नी दीपा प्रवीण गिरासे व मुले नितेश गिरासे वय तेरा आणि सोहम गिरासे वय अठरा अशा चार जणांचे मृतदेह सकाळी मिळून आले साधारण तीन ते चार दिवसापूर्वीची चा ही घटना घडली असावी असा अंदाज आहे गेल्या चार दिवसापासून गिरासे यांचे घर बंद होते घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी पसरली होती गिरासे यांचा घर बंद असल्यामुळे परिसरातील नागरिकांना संशय आला त्यामुळे त्यांनी मयत गिरासे परिवाराच्या नातेवाईकांना संपर्क करून ही माहिती दिली मयत प्रवीण गिरासे यांची बहीण संगीता योगेंद्र सिंग राजपूत यांना माहिती मिळाल्याने त्यांनी तातडीने प्रवीणचे घर गाठले लोकांच्या मदतीने घराचा दरवाजा उघडला असता घरातील एका रूममध्ये प्रवीणचा मृतदेह लटकलेल्या स्थितीत होता तर पत्नी व मुलांचे मृतदेह जमिनीवर पडलेले आढळून आले हे दृश्य पाहून संगीता यांनी एकच मरडा फोडला दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिस हे घटनास्थळी पोहोचले पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केलाय मयत प्रवीण गिरासे हे मुळचे धोर तालुक्यातील लोणखेडी येथील रहिवाशी होते त्यांनी सामूहिक जीवन संपविले आहे किंवा आणखी काय याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला